नमस्कार मित्र हो, मी vishal maske तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो. आजची कविता आहे अब की बार 400 ठार. कविता सादर करण्यापूर्वी एक विनंती आहे की तुम्ही जर अद्यापपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर कृपया चॅनल लगेच सबस्क्राईब करा. कविता आहे अब की बार 400 ठार. कालचा नारा वेगळा होता, आजचा नारा वेगळा आहे. कालचा नारा वेगळा होता, आजचा नारा वेगळा आहे. कावळ्यासारखा बोल नारा हा नारा देऊ बगळा आहे. कावळ्यासारखा बोल नारा हा नारा देऊ बगळा आहे. विकासाच्या आश्वासनावरच जनता इथली भुललेली आहे. विकासाच्या आश्वासनावरच जनता इथली भुललेली आहे. त्याला 10 वर्षे सत्ता देऊन जनतेला चूक कळलेली आहे. त्याला 10 वर्षे सत्ता देऊन जनतेला चूक कळलेली आहे. म्हणूनच आता सावध पवित्रा भारतीय जनता घेऊ लागली. म्हणूनच आता सावध पवित्रा भारतीय जनता घेऊ लागली. 10 वर्षाचा हिशोब पाहून ही नवी उत्क्रांती होऊ लागली. 10 वर्षाचा हिशोब पाहून ही नवी उत्क्रांती होऊ लागली. गोदी मीडियाच्या नावाने तर इथला मीडिया पोखरला आहे. गोदी मीडियाच्या नावाने तर इथला मीडिया पोखरला आहे. मीडियाचा निर्भीड बाणा देखील गोदीच्या शापाने ओसरला आहे. मीडियाचा निर्भीड बाणा देखील गोदीच्या शापाने ओसरला आहे. घोटाळेबाजही ब्लॅकमेल करून आपल्या काखेत ओढले आहे. घोटाळेबाजही ब्लॅकमेल करून आपल्या काखेत ओढले आहेत. पण हसत मुखाने प्रवेश करणारे मनातल्या मनात रडले आहेत. पण हसत मुखाने प्रवेश करणारे मनातल्या मनात रडले आहेत. उद्योगधंदे बघा ढासळून गेले. उद्योगधंदे बघा ढासळून गेले. उद्योजकही खंडणीत अडकले. उद्योगधंदे बघा ढासळून गेलेत, उद्योजकही खंडणीत अडकले. कित्येकांचे उद्योग बघता बघता हरामांनी कपट नीतीने हडपले. कित्येकांचे उद्योग बघता बघता हरामांनी कपट नीतीने हडपले. जनता बेरोजगारीसह बेजार, रोजचं जगणंही जड झाले. जनता बेरोजगारीसह बेजार, रोजचं जगणंही जड झालंय. मात्र election होणार म्हणून जनतेचं मन लय गोड झालंय. मात्र election होणार म्हणून जनतेचं मन लय गोड झालंय. त्यांना सत्ताधारी बनवलं पण त्यांनी सत्तेचा व्यापार बनवला. त्यांना सत्ताधारी बनवलं पण त्यांनी सत्तेचा व्यापार बनवला. स्वाभिमानींना दिली जेलवारी, शरणार्थी मात्र लाचार बनवला. स्वाभिमानींना दिली जेलवारी, शरणार्थी मात्र लाचार बनवला.
इलेक्ट्रॉल बॉन्डने सांगितलंय हे दहशतवादी लुटारू आहेत. इलेक्ट्रॉल बॉन्डने सांगितलंय हे दहशतवादी लुटारू आहेत. वास्तवतः 400 पार नारा देणारे जनतेच्या मनातील खटारू आहेत. वास्तवतः 400 पार नारा देणारे जनतेच्या मनातील खटारू आहेत. अब की बार सुनो सरकार, अब की बार सुनो सरकार, जनता करणार पलटवार. अब की बार सुनो सरकार, जनता करणार पलटवार. 400 ठार, 400 ठार, जनता करणार 400 ठार. 400 ठार, 400 ठार, जनता करणार 400 ठार. अब की बार सुनो सरकार, जनता करणार पलटवार. 400 ठार, 400 ठार, जनता करणार 400 ठार. 400 ठार, 400 ठार, जनता करणार 400 ठार, जनता करणार 400 ठार. धन्यवाद.